akola च्या बाळापूर तालुक्यातील पारस येथे मंजूर झालेला सहाशे साठ मेगावॅटचा विस्तारित औष्णिक प्रकल्प पारस येथून चंद्रपूर येथे स्थानांतरण केला व त्या बदल्यात पारस येथे सौर ऊर्जा प्रकल्प देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाविरोधात पारस येथील सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध करण्यासाठी व औष्णिक वीज प्रकल्पाच्या मागणीसाठी बाळापूर तालुक्यातील सर्व पक्षाच्या वतीने आज अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध करण्यासाठी अकोला जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांसह कार्यकर्त्यांची, शेतकऱ्यांची, शेतमजूर त्याचप्रमाणे पारस येथील कंत्राटी कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्याला माहीत आहे, आपल्या जिल्ह्यात दिवसेंदिवस रोजगार कमी होत आहे. अकोला जिल्ह्यात सर्वात मोठा प्रकल्प म्हणजे पारस थर्मल प्लांट. आता जो नवीन संच पारस थर्मल प्लांटचा येत आहे, त्यांनी आमच्यासोबत करार केला होता की आम्ही तिथं थर्मल प्लांटच करू. त्याच्यासाठी आम्ही आमची जागा दिल्या, एकोणनव्वद शेतकऱ्यांच्या जागा केल्या. पण आता त्यांनी तो आमच्यासोबत करार तोडला आणि तिथं ते सोलर करतात. जवळपास एका मेगावॅटच्या खाली कमीत कमी दोन लोक लागतात आणि सोलर केलं तर रोजगार गायब होऊन जाईल. हा सगळ्यात मोठा प्रकल्प आहे आणि शासनाचं, सरकारचं या विषयावर कुठंच लक्ष नाही. तशीच बेरोजगारी वाढते आणि हा सोलर झाल्यावर आणखी बेरोजगारी वाढेल. त्याच्यासाठी सर्व पक्षीय, सर्व गावकरी इथं उपस्थित आहे. आम्ही याचा विरोध, सोलर सोलर प्रकल्पाचा विरोध करतोय. माझं नाव अभिलाष प्रकाश तायडे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.